माननीय Devendra Fadnavis यांनी पारदर्शी गतिमान सरकारचा 100 दिवसाचा जो कार्यक्रम दिला, त्या कार्यक्रमाअंतर्गत महसूल खात्याच्या मुद्रांक निरीक्षकांनी, महानिरीक्षकांनी एक चांगला उपक्रम केला आहे. एक राज्य एक नोंदणी, म्हणजे राज्यातली कुठली नोंदणी, मुद्रांक शुल्का, मुद्रांक डॉक्युमेंटची नोंदणी, <coughs> म्हणजे तुम्ही एखादं घर घेतलं असाल नागपूरमध्ये तर पुण्यावरूनही तुम्ही त्याची रजिस्ट्री करू शकता, नोंदणी करू शकता. तुम्ही जर पुण्यात घर घेतलं तर मुंबईवरनं नोंदणी करू शकता. आणि आता फेसलेस करता येईल. तुमच्या आधार कार्ड, तुमचं इन्कम टॅक्सचं जे कार्ड आहे त्याच्यावर सुद्धा तुमचं फेस त्या ठिकाणी रजिस्टर करण्यात येतील. फेसलेस नोंदणी, मुद्रांक नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन असा आम्ही 1 मे पासून सुरुवात करतो आहे. डिजिटल इंडिया, डिजिटल महाराष्ट्र हा संकल्प Devendra Fadnavis सरकारचा आहे आणि त्यावर आम्ही हे करतो आहे.